Kolhapur जिल्ह्याचे लोकनेते, काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत व karveer विधानसभा मतदारसंघाचे aamdar स्वर्गीय pnpatil साहेब सडोलीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल 66 ग्रुप कर्मचारी वर्ग, श्री भोगावती साखर कारखाना, शाहूनगर परिते, तालुका karveer. Kolhapur जिल्ह्याचे लोकनेते, काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत व karveer विधानसभा मतदारसंघाचे aamdar स्वर्गीय pnpatil साहेब सडोलीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल श्री राम सहकार समूह, वाशी, तालुका karveer.
करा उन्हाळा गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
बँक ऑफ इंडियातील कर्मचारी रमेश कोळेकर यांनी प्रामाणिकपणे काम करून खातेदारांशी आपुलकीचे नाते निर्माण केले आहे, असे गौरवोद्गार गोकुळ दूध संघाचे माजी संचालक PD Dundre यांनी काढले. बँक ऑफ इंडियातील कर्मचारी रमेश कोळेकर हे 39 वर्षानंतर सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांच्या सदिच्छा समारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शाखा प्रबंधक विजय गवाणकर होते. यावेळी शाखा प्रबंधक विजय गवाणकर, माजी उपसभापती गजानन बिल्ले, एकनाथ चौगले, मारुती कवडे, दिग्विजय मोरे यांनी रमेश कोळेकर यांच्या कामाबद्दल कौतुक करण्यात आले. यावेळी रमेश कोळेकर यांना विविध मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अशोक पाटील, छत्रपती शाहू दूध संस्थेचे चेअरमन संजय डकरे, रवींद्र कानकेकर, BA Gongane, Anandrao Lad, Govind Singh, Aniket Patil, Shubham Arora, Vikas Bachate, Prashant Agale, Ganpati Chougale, Babasaheb Gongane, Amar Nakate, Sanjay Shinde, Haribhau Magdum, Dilip Nakate आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.